नमस्कार मंडळी, आज आपण पुन्हा एकदा rajan khan यांनी लिहिलेल्या बाईच्या प्रेमाच्या दोन गोष्टी या पुस्तकातील एका कथेची ओळख करून घेणार आहोत. यापूर्वी एका व्हिडिओमध्ये मी या पुस्तकातील पहिल्या कथेबद्दल बोलले होते. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर या दुसऱ्या कथेचे नाव आहे सतत शांत समुद्र. ही कथा आहे श्यामल नावाच्या एका स्त्रीची. आपल्या दोन मुलांसोबत ती केरळमध्ये तिच्या वडिलांकडे राहत असते. पूर्वी ती आपल्या नवऱ्यासोबत म्हणजे सदानंदसोबत मुंबईत राहत होती. मुंबईतल्या बंदर खात्यात म्हणजे पोर्ट अथॉरिटीमध्ये सदानंद नोकरी करत होता. दोन मुलं, मुंबईमधील नोकरी असा त्यांचा सुखाचा संसार सुरू होता. हा सदानंद एक दिवस कामाला गेला, तो परत आलाच नाही. कुणी म्हणे तो गुप्तहेर होता, कुणी म्हणालं तो गुन्हेगार होता. अशा अनेक अफवा उडाल्या. पण दोन मुलांना घेऊन श्यामल मात्र एकटी पडली. नोकरी नाही, घर चालवायला पैसे नाही आणि नवरा तर बेपत्ता. पोलिसांची चौकशीही तिच्या मागे लागली. मिळेल ते काम करून ती मुंबईत टिकून राहिली. नवऱ्याचा मृतदेहही मिळाला नसल्यामुळे त्याला फरार घोषित केलं होतं. त्यामुळे त्याच्या विम्याचे आणि फंडाचे पैसेही तिला मिळाले नव्हते. वर पोलिसांचा त्रास वेगळाच. पोलिसांना तर असा संशय की तिने व नवऱ्याने मिळून हे बेपत्ता होण्याचं नाटक केलं आहे. वर्षे उलटली, संशय थोडा कमी झाला. श्यामल मुलांना घेऊन तिच्या माहेरी केरळला गेली, पण पैसे काही मिळाले नाहीत. 8 वर्षे उलटली. श्यामल मात्र धीराने ते पैसे मिळवण्यासाठी झगडत राहिली. अगदी राष्ट्रपतींना पत्र लिहिण्या एवढ्या खटपटी तिने केल्या. शेवटी सदानंदची फाईल पुन्हा उघडली गेली आणि विमा कंपनीचा एक अधिकारी शेवटच्या चौकशीसाठी अहवाल घेण्यासाठी केरळला पोहोचला. या चौकशीतून काय समोर येतं? श्यामल आणि तिच्या नवऱ्याचं नातं कसं होतं? हा अंतिम अहवाल काय होता? सुरुवातीला साध्या सोप्या वाटणाऱ्या या कथेत अचानक असं एक रहस्याचं वळण येतं, ज्याची मी कल्पनाही केली नव्हती. हे सर्व जरी असलं तरी या पुस्तकाची मुख्य थीम म्हणजे बाईचं आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींवर प्रेम करणं म्हणजे नेमकं काय, त्यासाठी ती कोणत्या टोकाला जाते, हे याही कथेत वाचायला मिळतं. तर तुम्ही ही कथा आणि हे पुस्तक वाचले नसेल तर एकदा नक्की वाचा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. Thank you.